पुण्यातील मंगेशकर रूग्णालयावर अजित पवारांनी संताप व्यक्त केलेला आहे. सरकारकडूनच मिळणाऱ्या अजित पवारांनी या पुण्यातील मंगेशकर रूग्णालयावर संताप व्यक्त केला आहे. सरकारकडून मिळणाऱ्या निधीचे पैसे पूजेला ठेवलेत का असा सवाल अजित पवारांनी विचारलाय. तर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला अजितदादांनी हा सवाल विचारलाय. धर्मादाय रुग्णालयाला सरकारकडून मिळणाऱ्या निधीचं काय केलं जातं असं अजित पवार म्हणालेले आहेत. तर मंगेशकर रुग्णालय किती चॅरिटी करतं याचं ऑडिट करा अशी मागणी उदयनराजे भोसले यांनी केली आहे. राज्य सरकारनं मंगेशकर हॉस्पिटल ताब्यात घ्यावं अशी सुद्धा मागणी उदयनराजेंनी केली.
एवढे जर पैसे असले तर ते पैसे काय हळदी कुंकू पुजायला ठेवलेत? ते जनतेच्या करतायत ना. आता त्याच्यामध्ये असंही ठरलेलं आहे, म्हणजे चर्चा झालेली आहे की हे जे काही हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये जे आपल्या चॅरिटी कमिशन चॅरिटेबल ज्या हॉस्पिटल आहेत तसा उल्लेख करायचा की जेणेकरून जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे.
तर त्यांनी जे गरजू लोक आहेत त्यांना फ्रीमध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट करण्यात करावी. असं कोणी करत नाही. याचं ऑडिट झालं पाहिजे आणि जे जे ज्यांनी ज्यांनी केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. म्हणण्यापेक्षा मला वाटतं ते सरकारने परत ते हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि चांगले जे एन जी ओज आहे किंवा हे असं त्याला चांगलं.
सरकार वेळ काढूपणाचं धोरण यामागे आहे आणि दरम्यानच्या काळात हे प्रकरण निस्तारता येईल का, हे प्रकरण दाबता येईल का, यासाठी या सर्व जो सोपस्कार आहे हा होत असल्याचं आढळून येतो. वास्तविक पाहता साडेपाच तास त्या ठिकाणी सदर महिला त्या ठिकाणी होती. त्याचं सी जे सी सी टी व्ही आहे ते जप्त करावं, तिथला घटनाक्रम जो आहे तो ऑन रेकॉर्ड घ्यावा, सी डी आर जो आहे फोनचा तो ताब्यात घ्यावा आणि थेट स्वरूपामध्ये गुन्हे दाखल करावेत आणि सदोष मनुष्यवधाचाच गुन्हा दाखल करावा.